सर्वप्रथम आजचा दिवस हा भारतीय जनता पक्ष आणि संपूर्ण राष्ट्राला आणि देशाला सगळ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकारी आणि तळागाळातील जे बूथ लावतात, झेंडे लावतात, जे खरोखर खुर्च्या लावतात, जे तळागाळामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी जे कार्यकर्ते काम करतायत, या संपूर्ण आमच्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरील सगळे नेते, राज्य लेवलचे नेते, जिल्ह्यातील नेते आणि तालुकावार आणि गाववार सगळे नेते यांना सर्वप्रथम मी अभिवादन आणि धन्यवाद. आणि या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मी आजचा दिवस हा आमच्या या भारतीय जनता पक्षाच्या आयुष्यातील खूप चांगला दिवस आणि आजच्या या वर्धापन 44वा असल्यामुळे मी शुभेच्छा देतोय. <clears throat> Narendrabhai Modi साहेब आणि मला वाटतं 1980 साली आपल्या या भारतीय जनता पक्षाचं सुरुवात झाली. मला वाटतं भारतीय जनता पक्षाची खासियत अशी आहे की एक खासदार होता आणि आज आमचे 303 खासदार झाले. मला वाटतं नरेंद्रभाई मोदी साहेबांनी, आमच्या पंतप्रधान साहेबांनी सांगितलं की 400 पार, आणि या 400 पार होण्यासाठी मला वाटतं देशामध्ये आमचं भारतीय जनता पक्ष नंबर 1 वर आहेच, परंतु राष्ट्र आणि जगामध्ये भारतीय जनता पक्षाचा गाजावाजा असून मला वाटतं जगामध्ये सुद्धा आमचा एक नंबर येईल अशी मी आशा बाळगतोय. आजचा दिवस हा समर्पण आणि राष्ट्रासाठी ज्याने ज्याने आयुष्यातील बराच वेळ दिला, या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पूर्वीच्या सगळ्या नेत्यांमुळे आमच्यासारखे कार्यकर्ते हे तयार झालेत, आमच्यासारखे कार्यकर्ते स्ट्रॉंगपणे काम करू शकतात. हे फक्त एकमेव पूर्वीच्या आमच्या जी पूर्ण भाजपची जी टीम होती त्या टीमला मी सर्वप्रथम धन्यवाद मानतो. कारण एखादा पक्ष वाढवण्यासाठी आणि एखादा पक्ष मोठा होण्यासाठी त्या पूर्वीच्या फळीने केलेल्या कामाचा फायदा आणि बेनिफिट हा त्याच्यानंतर 30-40 वर्षानंतर होतो. मला वाटतं पूर्ण देशामध्ये एक विरुद्ध संपूर्ण काँग्रेस सत्ता होती, त्यावेळी परिस्थिती ही वेगळी होती, परंतु आज कालांतराने प्रत्येकाचे दिवस हे बदलत असतात आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाचे दिवस हे पूर्वीपेक्षा हजार पटीने आज चांगले झालेत आणि मला वाटतं कायमस्वरूपी अशा प्रकारचे भारतीय जनता पक्षाचे चांगले दिवस राहावं आणि याच्यासाठी आमच्यासारखे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तळमळीने काम करतायत. मला असं वाटतंय की आजचा हा दिवस हा भारतीय जनता पक्षासाठी आणि सगळ्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचा दिन मानला जातो. त्यामुळे आज मी खूप खूप मनापासून लाख लाख शुभेच्छा देतोय माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि संपूर्ण देशातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि संपूर्ण कार्यकारिणींना.